धन्यवाद अशोकदादा वालम.
मित्रांनो, मत आमचे तर आमदार, खासदार, लोकप्रतिनिधीसुद्धा आमचेच असायला पाहिजेत. भारतीय संविधानाने दिलेला मताचा अधिकार आज आमच्या या लोकशाही प्रक्रियेत जनसामान्यांना माहिती पडू लागला आहे आणि म्हणूनच शेतकरी, कष्टकरी वर्गाच्या न्याय हक्कासाठी नव्याने स्थापन झालेली बळीराज सेना आणि या बळीराज सेनेचा महामेळावा कोकणातील गुहागर या ठिकाणी संपन्न झाला आणि या मेळाव्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण ठिकाणावरून कार्यकर्ते उपस्थित राहिले होते. येणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन बळीराज सेनेचे अध्यक्ष आदरणीय अशोकदादा वालम आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकर्ता टीमने कोकणात आपल्या हक्क अधिकारासाठी मोहीम उघडण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि पुढील काळामध्ये नक्कीच मत आमचे तर नेतेसुद्धा आमचेच असणार आहेत. धन्यवाद. जय बळीराज, जय संविधान.
नाही, एवढं या ठिकाणी बोलतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, संविधान.
पडेल ही भीती आहे आणि त्याच्यामुळे अजून थोडंसं या ठिकाणी मनाची तयारी होते, पण हे एकाच वेळेला एकाच एकदम ह्या सगळ्या गोष्टी होणार नाहीत. आणि त्यासाठी या ठिकाणी आज जनजागृतीचा ही पहिली सभा असल्यामुळे आज निश्चित स्वरूपामध्ये आम्ही लोकांना काय अपील केलं, तुम्ही आज आलात म्हणजे बळीराज सेनेमध्ये तुमचा पक्षप्रवेश तुम्ही करण्यासाठी आलंच नाही, पटलंच नाही, कळलंच नाही, तर त्याची अंमलबजावणी कशी होणार? आणि म्हणून एकदा पटलं की मग त्या ठिकाणी त्याला नटायला आपण त्या ठिकाणी नक्कीच सुरुवात करू, सजवायला आपण सुरुवात करू आणि निर्णय प्रक्रियेमध्ये आपण नक्की येऊ. आणि म्हणून ह्या अनुषंगाने
अध्यक्ष आणि आमचे सभेचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय अशोकजी वालम साहेब, कुणबी समाज संघाचे अध्यक्ष आदरणीय भूषणजी बरे साहेब,
बेंडल साहेब, राम शिकवण, जयंत साटले, आनंद साटले, ही जी मंडळी जी जुनी, मग आमचे सगळे मंडळी, काकमदादा असतील, सगळे असतील, आणि जे काम केलंय कुळे वगैरे या मंडळीने या संघावर, यांच्या मुशीत मी वाढलेलो आहे. मी वसतिगृहात राहत असताना, हा इथं विषय नाही आहे, पण गुहागर शाखा जर एखादं मनात आणलं तर बरंच काय करू शकते. मी मागच्या वेळेला पण एक बोललो आणि आपली मंडळी काही बोलली की असं असं बोला, तोच बद्दलच मला हात घालायचा आहे की गुहागरने जर मनात आणलं तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. संघामध्ये सुरुवातीपासून राजापूर आणि गुहागर ह्या चांगल्या शाखा आहेत. प्रास्ताविक करताना वडे साहेबांनी स्पष्टपणे आणि सखोलमध्ये सगळं सांगितलेलं आहे, त्यामुळे मलाही बोलायची तशी गरज वाटत नाही, कारण वेळ जातोय. वालमदादांचे शब्द ऐकायचे आहेत आपल्याला. बऱ्याच लोकांनी, जसे आता पातेसाहेब बोलले की आम्हाला वरून दबाव येतो, सगळीकडेच येतो. त्या ज्या वेळेला आम्हाला हे सांगितलं गेलं की बळीराज सेना का काढली, आमचे प्रश्न तुम्ही सोडवत नाही, जातीचा प्रश्न असेल, शेतीचे प्रश्न असतील, आमचे मोहिते साहेबांनी सांगितलं, राजे साहेबांनी सांगितलं, आपल्याला वाली कोण नाही. आपण आपला समाज मोठा आहे, बरोबर आहे, पण आपला समाज हा थोडासा भित्र्या टाईपचा समाज आहे असं मी मानतो. आपण नसेल मानत तर राजकारणामध्ये आल्याशिवाय, सत्तेमध्ये आल्याशिवाय आपला प्रश्न सुटणारच नाही, कधीच सुटणार नाही. आणि ज्या वेळेला आम्ही हे बघितलं की आपल्याला समाजाला एका राजकीय पक्षाची गरज आहे, आणि त्यावेळेला वालमदादासारखा देव माणूस समाजाला तारण उभा राहील.
धन्यवाद अशोकदादा वालम.
बळीराज सेना म्हणजे काय? तर बळीराजांची सेना. बळीराजा कोण? आपल्या शेतकऱ्यांचा राजा बळीराजा आणि त्यांची आपणची सेना. जे शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, बहुजन आहेत, कामगार वर्ग आहे, अशांची मिळून ही स्थापन केलेली सेना. परंतु ही सेना स्थापन केली ही फक्त आणि फक्त कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या संघाच्या.